मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप महत्त्वाची माहिती घेणार आहोत, ती म्हणजेच शॅम्पू. तर आजकाल बरेच शेतकरी फवारणीतून शॅम्पूचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. शॅम्पूचा वापर पिकांसाठी फवारणीतून करावा की नाही करावा, आता बरेच व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही बघतात आणि त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये असं दिलेलं असतं की पिकांसाठी शॅम्पू खूप फायदेशीर आहे, शॅम्पूची फवारणी करा. आणि बरेच व्हिडिओ असे असतात की शॅम्पूची फवारणी करू नका, म्हणजेच त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात, असे बरेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतात. बरेच व्हिडिओमध्ये शॅम्पू फवारणी केल्याने फायदे सांगितलेले आहे आणि बरेच व्हिडिओमध्ये नुकसान देखील सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शॅम्पू वापर केल्याने फायदे होतात का किंवा त्याचे काय नुकसान होते आणि शॅम्पू वापरणे योग्य आहे की अयोग्य, मित्रांनो ही जी माहिती आहे मी खूप अभ्यासपूर्ण घेऊन आलेली आहे. बरेच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघितल्यानंतर संभ्रमित होतात आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हानिकारक आहे की चांगला आहे, वापर करावा की नाही करावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खूप अभ्यासपूर्ण घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका आणि तुमच्यासाठी खूप मोलाची माहिती आहे. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, शॅम्पू खराब होऊ नये म्हणून शॅम्पूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं केमिकल वापरलेलं असतं. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं केमिकल आहे ते म्हणजे ब्युटिल पेराबिन आणि प्रोफिल पेराबिन. तसंच त्याच्यामध्ये तिसरं केमिकल आहे ते म्हणजे मिथिल पेराबिन. या केमिकलचा वापर शॅम्पूमध्ये केला जातो आणि या केमिकलचा सर्वात मोठा दुष्परिणाम म्हणजे हार्मोन्स आणि झिंक डॅमेज करण्याचं काम हे महत्त्वाचं कार्य करतो. म्हणजेच हा शॅम्पू जर आपण पिकासाठी वापरला किंवा जर व्यक्तीसाठी जर केस धुण्यासाठी वापरला तर हार्मोन्स आणि झिंक डॅमेज करण्याचं काम हा शॅम्पू करत असतो. आता शॅम्पूचे जर फायदे आपण बघितले तर शॅम्पू आपण वापर केला शेतामध्ये तर पिकांचे पान म्हणजे जे काही झाड असतं ते झाडाचं पान धुवून काढण्याचं काम म्हणजे शॅम्पू करत असतो. पाने धुवून निघाल्यानंतर जे काही पिकावर बॅक्टेरिया किंवा फंगस असतो तर ते धुवून काढण्याचं काम शॅम्पू करतो. दुसरा फायदा म्हणजे असा आहे की झाडावर असलेली कोळी, मावा किंवा किडींचा नायनाट शॅम्पू करत असतो. म्हणजे ज्या वेळेस आपण शॅम्पूची फवारणी करतो तर शॅम्पूची फवारणी एक चिकट असते आणि त्यामुळे मावा हा गुडगुडीत होतो आणि तिथून तो निसटून खाली पडतो, म्हणजेच मावा देखील या ठिकाणी नायनाट होतो. त्यानंतर कोळी जी असतात तर कोळीच्या घरावर पाणी पडल्यानंतर कोळी देखील या ठिकाणी नष्ट होतात. तिसरा फायदा म्हणजे शॅम्पू फवारणीमुळे असा आहे की जे काही कीटक पानांच्या मागे बारीक अंडी घालतात आणि जेव्हा आपण शॅम्पूची फवारणी करतो तर ते पान गुडगुडीत होते आणि पान धुतले जाते आणि जेव्हा ते अंडे असतात ते सुद्धा खाली पडून नष्ट होतात. आणि सर्वात महत्त्वाचा अजून एक फायदा असा आहे की शॅम्पू फवारणी केल्यानंतर ज्यावेळेस पान स्वच्छ होतं त्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया पानांद्वारे म्हणजेच फास्ट होते, सूर्यप्रकाशद्वारे अन्नद्रव्य उचलण्याची क्षमता चांगल्या प्रकारे म्हणजे फास्ट होते. तर मित्रांनो, अशी माहिती तुम्ही बऱ्याच व्हिडिओद्वारे यूट्यूबवर बघत असतात. तर ही माहिती कितपत योग्य आहे, कितपत फायदेशीर आहे, कितपत नुकसानदायक आहे तर ते आपण बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही एका झाडावर शॅम्पूची फवारणी घ्या आणि दुसऱ्या झाडावर साध्या पाण्याची फवारणी घ्या. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला साध्या पाण्याची फवारणी केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जे काही कोळी असतील तर किंवा दुसरे काही जे काही चिकटपणा असेल तर तो पानावर धुतला गेलेला दिसेल. आणि ज्या झाडावर तुम्ही शॅम्पूचा स्प्रे केलेला आहे तर त्या झाडावर जो काही माव्याचा प्रादुर्भाव आहे तुम्हाला 50% कमी होताना दिसेल. म्हणजेच शॅम्पूचा चिकट द्रवामुळे पान गुडगुडीत होतं आणि जो काही चिकटा मावा असेल तो खाली निसटून खाली पडतो, तो नष्ट होत नाही, फक्त पान धुतलं जातं आणि खाली पडतं. तर जे काही कोळी असतात तर त्या कोळीला एक पकड धरून ठेवण्यासाठी खडबडीत जागा हवी असते. तर त्या ठिकाणी जेव्हा पान शॅम्पूमुळे फवारणीमुळे गुडगुडीत होते, चिकनपणा येतो, तर त्यावेळेस त्या कोळी देखील त्या ठिकाणाहून म्हणजेच नष्ट होते, म्हणजे कोळी निसटून खाली पडण्याची शक्यता असते. हाच प्रकार साध्या पाण्याची फवारणी घेतल्यानंतर पण तुम्हाला हाच प्रकार आढळतो. तर बरेच जणांना हा गैरसमज होतो की मावा नष्ट होतो. मावा नष्ट होत नाही, फक्त पान गुडगुडीत होतं आणि जे काही चिकटा असेल किंवा कोळी असेल तर तो धुतला जाऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर शॅम्पूची फवारणी करायची आहे तर बरेच यूट्यूबवर आहेत ते रेकमेंड करतात की 15 लिटर पंपसाठी 15 ml shampoo घ्या. म्हणजेच काय, 1 ml shampoo एका पाऊचमध्ये येतो. तर 15 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला 15 रुपये खर्च करून तुम्ही जी काही ट्रीटमेंट घेता म्हणजे जे काही फवारणी घेता तर शॅम्पूची फवारणी करत असणार तर ते साफ चुकीचं आहे. तर मला तर असं म्हणायचं आहे, अशी दिशाभूल कोणत्याही शेतकऱ्याची कोणत्याही यूट्यूबरने करू नये. कारण आपण शॅम्पू फवारणी करून फक्त पानांना गुडगुडीतपणा आणून जे काही रोग असतात ते आपण नष्ट करत नाही, फक्त तात्पुरताच झाडावरून खाली पडतात आणि रोग परत येतो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे शॅम्पूमध्ये कीटकनाशक हा घटक नसतो, त्याच्यामध्ये जे काही टॉनिक वगैरे नसतं, तर जो काही टॉनिकचा देखील प्रकार नसतो. तर बरेच जण शॅम्पू फवारणी केल्यानंतर झाडांची वाढ वगैरे होते, असं होतं तसं होतं, हे साफ चुकीचं आहे. तर शॅम्पूमध्ये खूप हाय पॉवरचं केमिकल वापरलेले असतात. तुम्ही शॅम्पूची फवारणी करा, म्हणजे शॅम्पू फवारणी केल्यानंतर ते पाण्याला चिकटून बसतं, म्हणजेच शॅम्पू हा चिकट असतो आणि फवारणी केल्यानंतर तो पानांवर चिकटून बसतो. म्हणजेच काय, पानावर एक विशिष्ट प्रकारची लेअर तयार होते, एक कोटिंग तयार होते आणि तिथं ज्यावेळेस पानावर लेअर तयार होते, एक कोटिंग तयार होते पानांवर, तर त्यावेळेस उलट झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि बऱ्याच प्रकारचं तिथं चिकटपणा, एक द्रव लेअर तयार होते. असं लेअर तयार झाल्यानंतर विशिष्ट काळानंतर तिथे 15 ते 16 दिवसानंतर तुम्हाला पानांवर काळे डॉट बघायला मिळतात. म्हणजेच काय, तिथे एक विशिष्ट रोग निर्माण होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, असले यूट्यूबवरचे व्हिडिओ म्हणजेच तुम्ही बघतात तर असल्या व्हिडिओंना बळी पडू नका. अभ्यासपूर्णच व्हिडिओ बघून अभ्यासपूर्ण माहिती घेऊन तुम्ही कोणतीही फवारणी घ्या. शॅम्पूमध्ये जे हाय पॉवरचे केमिकल वापरलेले असतात ते हार्मोन्स आणि झिंक म्हणजे मोठ्या प्रमाणात डॅमेज करण्याचं काम करत असतात. मग व्यक्ती असो किंवा पीक असो, जे काही हार्मोन्स आणि झिंक असेल ते मोठ्या प्रमाणात डॅमेज करतात. तर तुमच्या झाडाला डॅमेज करू नका आणि तुमच्या झाडाचे नुकसान तुम्ही करून घेऊ नका. सुरुवातीला तुम्हाला पानांना गुडगुडीतपणा आलेला दिसेल, पण तो रोग तुम्हाला फक्त धुतला गेलेला दिसेल. तर तुम्हाला आता नियोजन करायचं की तुमचं झाडाचा रोग हा धुतला गेला पाहिजे की रोग न येता झाडाची चांगल्या प्रकारे विशिष्ट प्रमाणामध्ये वाढ झाली पाहिजे. तर हा निर्णय आता तुमचा आहे. तर मित्रांनो, बरेच यूट्यूबर व्ह्यूज येण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी व्हिडिओ टाकतात. तर कुठलीही माहिती अभ्यासपूर्ण असावी आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघूनच कुठल्याही शेतकऱ्याने याचा वापर करावा. मित्रांनो, माहिती घेण्या अगोदर ही माहिती खरंच बरोबर आहे का आणि आपल्या पिकांना फायदेशीर आहे का, जी माहिती आपण यूट्यूबवर बघत आहेत तर ती माहितीमध्ये काय सत्यता आहे आणि ते प्रमाण जो काही फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला असतो यूट्यूबवर, तर तो फॉर्म्युलामध्ये कशा पद्धतीचे घटक आहेत, कशा पद्धतीचे तत्व आहेत, ते आपल्या पिकांना खरंच फायदा करून देतात का, हा अभ्यास देखील शेतकऱ्याने करायला हवा. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.